एकनाथ शिनारे.
गोरक्षनाथ एकनाथ शिनारे.
शिनारे.
गावाचं नाव निंबेरी, तालुका राहुरी.
निंबेरी. राहुल.
आज तुम्ही आमच्याकडं पहिल्यांदाच इथं आलेला आहात आणि इथं येत असताना आज तुम्हाला इतर मार्केटपेक्षा, जाग्यापेक्षा आज इथं काय पाहायला मिळालं?
हा.
आता मंदीचं तर माहोल सगळीकडे, पूर्ण महाराष्ट्रात मंदीचं वातावरण आहे, कारण आंबा चालू आहे. परंतु ही तेजी पण होणार आहे हे पण आपण सगळ्यांना सांगितलेलं आहे. पण ह्या सगळ्या अशा अवस्थेमध्ये इथं तुम्ही आल्याच्या नंतर आज तुम्हाला इतर मार्केट आणि जागेवरती इथं असं काय वाटलं की आपल्याला जो बदल दिसला?
नाही, इतर मार्केटपेक्षा इथं रेंज चांगली वाटली आणि सरासरीचा जो तो लोचा जो माल राहतो का तोही चांगल्या भावात विकला. आणि म्हणजे सरासरी मार्केटचं म्हणजे थोडक्यात असं आपण जर समजा जागेवर 90 न 80-90 जर दिला, त्याच्यापेक्षा आपल्याला सरासरी इथे 100, 120 अशी या दरम्यान आपल्याला रेंज पडते बुवा.
10-20 रुपये किलोला तुमची वाढ होते.
वाढ होते.
आता तुम्ही इथं माझ्या समोर चर्चेला आता अचानक आपला योग आला म्हणून बसलेलो आहे, कारण आपल्या गाडीवाल्याने कमिशन आपल्याला इथं मिळतं हा प्रश्न विचारला आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे की K D Choudhary commission कुणालाच देत नाही आणि कुठल्याच मार्केटला देत नाही.
हा. हा. हा.
परंतु आज तुमच्या शेजारी इथं एक शेतकरी, तुमच्याच गावाच्या शेजारी, तुमचं काय नाव म्हणले?
राहुल पाटोळे.
राहुल पाटोळे. पाटोळेंना अनुभव असा आहे की जागेवरती काय रेट मागत होते?
55 रुपये.
55. इथं तुम्हाला ॲव्हरेज काय पडलं?
74 ते 84.
74 पडलं. ज्यावेळेस 20 रुपये किलोचा हा ज्यावेळेस फरक पडला, पण 55 मध्ये घेऊन रिजेक्शन होणार होतं, म्हणजे 40-42 रुपये त्यांना ॲव्हरेज पडलं असतं. आज त्यांना 74 रुपये ॲव्हरेज पडत असताना जर 30-30 रुपये किलोला वाढ होते आहे, म्हणजे 600 रुपये कॅरेटला वाढ होती. आणि मी ह्या आज डुकरे पाटील तुमचे गाडीवाले आहेत, कारण आपण शेतकरी गाडीवाल्याला 2 रुपये कसं भाडं कमी मिळेल, आपल्या शेतकऱ्याचं भाडं लागेल, हा प्रत्येक शेतकरी विचार करतो. पण तो गाडीवाला पाण्यावर गाडी चालवत नाही, त्याला सुद्धा मेहनत आहे. जास्त माल भरला की टायर फुटतो, पाट्या तुटतो. हा गाडी धंदा मी केल्यामुळे मला अनुभव आहे. आज योगायोगाने ही मुलाखत मी गाडीवाल्यांसाठी बी देतोय, शेतकऱ्यांसाठी देतोय. कमिशन ज्या ठिकाणी मिळतंय त्या दिवशी त्या ठिकाणी शेतकऱ्याचा तोटा आहे. एक आडत्या या नात्याने मी हक्काने सांगतो की आपण शेतकऱ्याचं जर 30-30 रुपये किलोची वाढ होती तर माझ्या अशा गाडीवाले जे तरुण उद्योजक आहेत की जे आज शेतीमध्ये पैसे मिळत नाही म्हणून गाडी धंदा घेतलेला आहे, त्याला हक्काने आपण 10-20 रुपये वाढ दिली पाहिजे. कारण तुमचे कॅरेटला किती वाढले? 600 रुपये वाढतायत. त्यावेळेस गाडी चालकाचं डोळं फोडून तो इथपर्यंत पोहोचलेला आहे, आपल्या मालाची सेवा केलेली आहे, तर त्याचा माल इथं ज्यावेळेस मार्केटमध्ये आणताना त्याची सुद्धा खूप मेहनत गरजेची आहे. आणि म्हणून त्यांना 10-20 रुपये हक्काने वाढू दिलं पाहिजे. आम्ही 5,000 रुपये देऊ, पण आम्ही चोऱ्या करायला लागू तुमच्या मालाच्या.
तुमच्या मालातनच काढणार, शेतकऱ्याच्या गाडीवाल्याला देणार. ही भूमिका मला पटली नाही. गेले 30-35 वर्ष आपण कोणत्याही गाडीवाल्याला कमिशन दिलं नाही, पण गाडीवाले कमिशन मागतात, चुकी करत नाहीत, कारण त्यांच्या स्पर्धा तशा आहेत. कारण इतर गाडीवाला त्यांचा जो चाललेला आहे तो कुठेतरी कमिशनच्या रूपाने गाडी जिथं जाती त्या आडत्याचं कमिशन मिळतं आणि त्या आडत्याचं कमिशन मिळतं म्हणून दुसरा तुम्ही जर हा 50 रुपये वाटतो तर तो 40 रुपयाची वाहतो. ह्या स्पर्धेमध्ये जर गाडीवाला टिकवायचा असेल तर कमीत कमी ट्रान्सपोर्टवाल्यांना तुम्ही कमी रेटमध्ये भाडं देऊ नका, त्यांना चांगला रेट द्या आणि योग्य मार्केटला जा. मी म्हणत नाही K D चौधरीकडे आणा, मी म्हणत नाही तुम्ही जाग्यावर द्या, तुम्ही इतर मार्केट शोधा आणि त्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांना न्याय दिला अशा मार्केट आडत्याकडे जा. ही मी प्रामाणिकपणे भूमिका या ठिकाणी. आता तुम्ही एक गाडीवाला म्हणून तुमची भूमिका, एक शेवट तुम्ही पण शेतकरी नंतर गाडीवाला आहे, तुम्ही पहिल्यांदा शेतकरी आहात आणि नंतर गाडीवाला आहे, तर तुम्हाला या मार्केटमध्ये आज काय वाटलं, नाव सांगा आणि तुमचा अनुभव सांगा.
आहे.
प्रेमकिरण संपत डुकरे, राहणार राहुरी, सोनगाव सातळ. ठीक आहे. इथं बदल असा वाटला का सरासरी रेटमध्ये चांगला आहे. जो लो लो माल आहे ना आपला, थोडक्यात रिजेक्शन, त्याला पण रेट चांगला, 10-20ने फरक पडतोय असं वाटलं. आज पहिल्यांदाच आलो आम्ही तुमच्या मार्केटला, पण छान वाटलं.
पण तुम्ही आता इतर मार्केटला गेला असाल तर तिथे एखादा चांगला पॉईंट होता का की आज तो पॉईंट इथं K D चौधरींची तर निर्माण झाला पाहिजे, सुधारणा झाली पाहिजे, असा एखादा पॉईंट वाटला का की जो बाहेरच्या मार्केटला तुम्हाला चांगला वाटला होता?
तुम्ही कमिशनच्या बद्दल जे म्हटलं ते पण पटलं. तुम्ही शेतकऱ्याचीच घेऊनच आम्हाला देतात.
आम्ही तर काय करून आणणार नाही.
हां, <laughs> तो पण मुद्दा पटला.
हा
पण एकदम व्यवस्थित मार्केट वाटलं तुमचं आता. त्या फरक म्हणजे शेतकऱ्याचा फायदा होतोय तुमच्याकडे.
हा हा
100% 10-20 रुपयांना सरासरीमध्ये जागेवर माल विकला जातो, त्यामध्ये तुमचा फायदा होतोय शेतकऱ्याचा.
गाडीवाले म्हणून यांची जी भूमिका आहे, डुकरे पाटलांनी जी खंत व्यक्त केली की प्रत्येक मार्केटला प्रथा आहेत, कमिशन गाडीवाल्यांना मिळतं आणि ते मला का मिळू नये, त्यांचा तो हक्क आहे, त्यांचा तो वाजवी हक्क आहे असं माझं मत आहे, पण तो हक्क बेकायदेशीर आहे. जर शेतकऱ्यांचे पैसे जर वाढून मिळत असतील एखाद्या मार्केटला तर त्या शेतकऱ्यांनी गाडीवाल्याला पैसे वाढून दिले पाहिजे. पण जर आडत्या म्हणून आम्ही जर पैसे ज्यावेळेस द्यायची भूमिका घेतो तर आम्ही शेतकऱ्याची चोरी करणार आणि शेतकऱ्याचे पैसे चोरी केलेले आम्ही यांना देणार, गाडीवाल्यांना देणार.
बरोबर.
आज या मार्केटमध्ये आल्यानंतर प्रखरपणे तुम्ही सगळी आज ही मार्केटची यंत्रणा पाहिली, परंतु ही Nashik पट्ट्यामध्ये चालणारी यंत्रणा आहे. आज Nashik चं मार्केट बंद आहे अजून आपलं, म्हणून ते इथं आम्हाला शोधत आलेलं आहे. परंतु ज्यावेळेस Nashik चं मार्केट चालू होईल आणि त्या पट्ट्यातल्या गाड्यांना इकडं पुण्याला यायला ट्रॅफिकमुळे अडचण येईल, तर माझ्या मते ते Nashik लाच जातील आणि त्यांना Nashik ला चांगलं योग्य तो बाजारभाव तर मिळणार आहे, पण सुविधा पण चांगली मिळणार आहे. कारण मागच्या वर्षी यांनी युट्यूब चॅनलवर जी माहिती आमची Nashik बद्दल ऐकली तर Nashik मध्ये तुम्हाला काय अनुभव आला मागच्या वर्षी?
मी तिथं भेट दिल्यानंतर तुमची ग्रेडिंगची व्यवस्था पाहिली, सुसज्ज यंत्रणा आहे, यांत्रिकीकरण आहे, कॅरेट टाकल्यानंतर ऑटोमॅटिक ग्रेडिंग होती. त्याच्यानंतर तुमचं सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे रिजेक्शन मालापासून तुमची निलावाची सुरुवात होती.
तर एक नंबर मालापर्यंत. मग त्याच्यामध्ये रिजेक्शन मालाला रेट चांगला भेटतो आणि ॲव्हरेज रेट चांगला भेटतो. जे वक्कल जे मोठं आहे त्यालाच काही कमी नाही भेटत असं, आणि जे मोठं आहे त्याला जादा भेटतो असं नाही. तर त्या जे वक्कल जे मोठं आहे त्याला बी चांगला 100-50 रुपयाचा असा रेट भेटतो. आणि असं नाही का 300 रुपये तुम्ही मोठ्याला दिला, ही प्रथा नाही तुमच्या. तुम्ही खालपासून तर वरच्यापर्यंत सरासरी निघते तुमच्याकडे. आणि कमीत कमी तेजी जर असेल तर प्रत्येक वाकलामध्ये 30 रुपये ते 25 रुपये तुमचा ॲव्हरेज प्लस होतं. मंदी असेल तर 15 रुपये ते 19 रुपये तुमचं वाढ होतं. हा एक मी अभ्यास पाहिला तिथं त्या मार्केटला पाहिला आणि आज या मार्केटला मी चौथी कॅब घेऊन आलेलो ह्याच वर्षी.
मग त्या दोन्हीच्या तुलनेत विशेष तुम्हाला असा काही डिफरन्स दिसला नाही? सिस्टीम सेम आहे, फक्त जागा मुबलक तिथं आहे, यांत्रिकरण आपण तिथं वाढवलेलं आहे, फॅसिलिटी
सेम फॅसिलिटी तिथं मोकळं वातावरण आहे. इथं तर थोडीशी गर्दी, पण त्या मानानं सुविधा इथं उपलब्ध चांगली. चहा पाण्याची व्यवस्था आहे, झोपेची व्यवस्था आहे, तिथं क्वार्टर आहे, तिथं टोकन यंत्रणा आहे. ते इथं फक्त हे नाही टोकन यंत्रणा झोपायची.
ठीक आहे. बऱ्यापैकी ह्यांनी जो पॉईंट निवडले की ॲव्हरेजली किती फरक पडतो आणि बऱ्यापैकी जो एखादा रेट 200-300चा देऊन ॲव्हरेज बसत नसतं, ॲव्हरेज हे बसतं खालच्या हलक्या मालापासून, गुटीपासून आणि मीडियम मालापासूनच ॲव्हरेज बसत असतं. तर ही जी त्यांनी मार्केटिंग मधली जी मेन अडचण लक्षात घेता पैसा कुठं वाढतो ते तपासलं. आज खऱ्या अर्थानं हे नगर जिल्ह्यातली जरी मंडळी असेल तरी त्यांना Nashik जवळ होतं, पण Nashik ला इतर मार्केटमध्ये जाण्याची मानसिकता नसल्यामुळे बऱ्यापैकी जाग्यावर देण्याचा कल हा आपल्या भागातला ज्यादा होता.
जादा.
जाग्यावर देणंच आपण मंडळी पसंत करत होता.
हां.
पण आज तुम्हाला हे मार्केट ज्यावेळेस अशा पद्धती दिसल्यानंतर जर तुमचे 400-500 रुपये कॅरेटला जर वाढ होत असतील तर मला असं वाटतंय की तुम्ही मार्केटलाच असाल, जाग्यावर देणार नाही.
नाही.
तर बऱ्यापैकी आज मंदीचा पिरियड अजून 4-6 दिवस चालणार आहे, पण तरीही शेतकरी जेव्हा समाधानाने इथून जातोय हीच आमची खरी तर पोच पावती आम्हाला विश्वासाची मिळते. आपण एकदा मोकळं मार्केटला आलं पाहिजे, गाडीवाले सांगतात त्या साईडला गेलं नाही पाहिजे. कारण आज डुकरे पाटलासारखा माणूस मला जेव्हा मागणी करतोय, आता माझ्यासारखा त्यांना प्रखरपणे बोलून त्यांचं समाधान करू शकलो. मी सगळ्यांचं समाधान करायला मी अवेलेबल नाहीये, पण त्यावेळेस गाडीवाल्याचा फायदा म्हणून गाडीवाला नक्कीच त्याच्या फायद्यासाठी इतरांच्या दावणीला बांधल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण शेतकऱ्यांचा फायदा पाहिला पाहिजे, कारण शेतकरी रक्त ओकतोय आणि अशा परिस्थितीमध्ये माल आणतोय. त्यामुळं जर आपण शेतकरी हिताचा निर्णय घेत असाल प्रत्येक जण तरच त्याचे त्याचे प्रत्येकाचे व्यवसाय चालणार आहेत. आज आपण या ठिकाणी येऊन चांगली मुलाखत दिली आणि ही मुलाखत संपूर्ण शेतकरी वर्गात जात असताना त्यांना एक विश्वासाचं वातावरण किंवा गाडीवाला सगळाच खराब आहे असं म्हणणार नाही, काही गाडीवाले ठराविकच आहेत की ते जे कमिशनच्या पाठीमागे जातात. आज ह्यांची मानसिकता तयार झाली, एक रुपया सुद्धा मागणार नाही, पण माल कुठे नेणार तुम्ही? कुठं माल K D चौधरीलाच नेणार, ही भावना यांच्या मनामध्ये निर्माण झाली.
K D Choudhary.
धन्यवाद.
शेतकऱ्याचा फायदा होऊ राहिला बघितलं आम्ही इथं.
शेतकऱ्याचा फायदा होऊ राहिला बघितला ना, मग फायदा कोणाचा पाहिजे आपल्याला?
हो. शेतकऱ्याचाच.
कारण तो मालक आहे आपला.
त्यांनी माल दिला तर आमची गाडी चालेल ना.
माझा बी मालक तोच आहे, तुमचा बी मालक तोच आहे.
बरोबर.
जर शेतकरी मालकानेच आपल्याला कामावर नाही ठेवलं, काढून टाकलं, तर मग आपण कुठं जाणार?
बरोबर.
त्यामुळे मालकाची सेवा केली तर मेवा आपल्याला ऑटोमॅटिक मिळणार आहे.
तुम्ही ते मागा एक व्हिडिओ बोलले होते, पोरगी मामाचीच करायची म्हणे, पण ते दाखवून पाहावं लागेल ते आधी.
हा,
तसं आम्ही बागा दाखवून पाहिलेलं आहे आणि माल K D Choudhary जाणता असतो.
शाबास.
आणि आता आमच्या परिसरात आहे ना K D Choudhary गाड्या येते.
तुमचं मार्केट पण एकदम सुटसुटीत.